आजही जगाच्या नजरेसमोर आदिवासी म्हणून त्यांचा मागासलेपणा, भाबडेपणा आणि बोलण्यातील खरेपणा हा जसा टिकून आहे, त्याचप्रमाणे चिरकाल ठरणारे आणि जीवन जगवणारे त्यांचं साहित्य फार दुर्मिळ असून त्याचीच आज जगाला गरज असल्याचं, तसेच अशा प्रकारचे लिखाण आता आदिवासी साहित्यिकांनी लिहिले पाहिजे आणि जगासमोर आणले पाहिजे, असे मत आदिवासी गझलकार, लोकसाहित्यिक, संस्कृती याचे अभ्यासक डॉक्टर मधुचंद्र भुसारे यांनी कवी कृष्णा राऊत यांच्या मांदोस या काव्यसंग्रहाच्या प्रकाशना समारंभी प्रसंगी केले. हर्सुल येथील कला आणि विज्ञान महाविद्यालय येथे झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. अगदी थाटात आणि आदिवासी रीतिरिवाजा परंपरा पद्धतीने धानाची आणि मातीची सुपात पूजा करून तराफा वाद्यांची धुंद वाजवून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते हे कवी संग्रहाचं प्रकाशन करण्यात आलंय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आयटकचे कॉम्रेड राजू देसले, प्रगतिशील लेखक संघाचे राज्य सचिव तथा लेखक राकेश वानखेडे, वैशाली प्रकाशनचे प्रकाशक विलास पोद्दार, गिरणा गौरवचे अध्यक्ष सुरेश पवार, कवी संमेलनाचे अध्यक्ष देवदत्त चौधरी, कवी रवींद्र मालुंजकर, सामाजिक कार्यकर्त्या भारती भोये, प्रमोद आहिरे, लेखक तुकाराम चौधरी, प्राचार्य मोतीराम देशमुख, रवी बुदोर, किशोर डोके आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी आदिवासींच्या खळ्यावर नागलीचे कणीस साठवून ठेवण्याचा जो मुडा असतो त्यास मांदोस म्हटले जाते. त्याची पूर्णाकृती बनवण्यात आली होती. त्यात पुस्तकाच्या प्रती ठेवण्यात आल्या होत्या आणि प्रकाशन करण्याच्या वेळी त्या त्यातून बाहेर काढल्या. अशा वेगळ्या पद्धतीने हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळी काही वक्त्यांची भाषणे झाली. नंतर कवी संमेलनाचे अध्यक्ष विनोदी कवी देवदत्त चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन पार पडले. यात निमंत्रित कवी म्हणून रवी बुदर, किशोर ढोके, जवाहर तानाजी सावळे अकोला, माधव गांगड इगतपुरी, भावेश बागुल सुरगाणा, पंकज गवळी, प्रकाश कुंभार, गौरव कोईकरे पेठ, देवचंद महाले, विशाल भोये, सीमा कोटरे, संजय दोबाडे त्र्यंबक, गंगा गवळी, सुभाष कांबडी नाशिक यांनी सहभाग घेतला होता. यावेळी पुस्तकाचे लेखक कवी कृष्णा राऊत यांनी सर्वांचे स्वागत केले, तर दिलीप तरवारे, दिलीप बेंडकोळी, मुखपृष्ठ चित्रकार एन गावित यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी दशरथ भोये यांनी केले. जनजागर मराठीसाठी देवचंद महाले, हरसूल.